चला पुढचा प्रश्न बघूया. क्वेश्चन तीन काय बघा, एका कोनाचे माप त्याच्या कोटी कोनाच्या दुप्पट आहे तर त्या कोनाचे माप किती? बघा, एका कोनाचे माप त्याच्या कोटी कोनाच्या दुप्पट आहे तर त्या कोनाचे माप किती? ठीक आहे, बघा सोपं आहे. काय विचारलं आपल्याला? कोनाचे माप. काय विचारलं? कोनाचे माप विचारलेलं आहे. ठीक आहे, आता कोनाचे माप विचारलं, माहिती आहे का नाही? मग सपोज आपण एक्स घेऊ, माहिती नाही म्हणजे एक्स घ्यायचं. आता बघा प्रश्नावरून याची मांडणी कशी करणार. एका कोनाचे माप, आता एका कोनाचे माप किती लिहिलं आपण? एक्सच लिहिलं की नाही? ठीक आहे, एका कोनाचे माप त्याच्या कोटी कोनाच्या दुप्पट आहे. कोणाच्या? कोटी कोनाचा. कोटी कोन किती अंशाचा आहे? नव्वद डिग्रीचा आहे, बरोबर की नाही? आता ती कोन काढण्यासाठी, ते अँगल काढण्यासाठी आपण काय करतो, नव्वद मधून वजा करतो की नाही? काय करतो, एक कोन वजा करतो. मग हा कोन किती आहे? एक्स आहे. नव्वद मधून एक्सच वजा करावं लागेल. मग पुढे काय म्हटलं, कोटी कोनाच्या दुप्पट आहे म्हणजे किती पट आहे? तर दोन पट असणार की नाही या कोनाच्या? ठीक आहे, दोन पट. मग पुढे बघा, एका कोनाचे माप त्याच्या म्हणजे या कोनाच्या दुप्पट आहे, म्हणजे या ठिकाणी बरोबरचं चिन्ह येईल. ठीक आहे, आता याला सॉल्व्ह केलं तर आपल्याला कोनाचे माप मिळेल, म्हणजे एक्सची किंमत मिळेल सरळ सरळ. या ठिकाणी मी एक्स जशाला तसं लिहितो. आता हा जो दोन आहे या कंसामधील प्रत्येक संख्येला गुणल्या जातील, म्हणजे हा दोन नव्वदलाही गुणावं लागेल आणि नंतर या दोनने या एक्सलाही गुणावं लागेल. मग या ठिकाणी सुरुवातीला मी या दोनने नव्वदला गुणतो. नव्वदचा गुणाकार दोन सोबत केला तर किती येईल? नव्वद दोन एकशे ऐंशी. त्याच्यानंतर या दोनचा गुणाकार मला एक्स सोबत करावा लागेल, दोन गुणिले एक्स केलं तर दोन एक्स येईल. आता यामध्ये साईन काय यायला पाहिजे, तर बघा हा वजा आहे तर वजा लिहिलं मी. ठीक आहे, अशा पद्धतीने सॉल्व्ह करावा लागतो. आता एक्सची जी टर्म आहे ते एका साईडला आणि अंक दुसऱ्या साईडला. मग बघा या ठिकाणी मी या दोन एक्सला इकडे जर आणलं, हा वजा आहे, वजा दोन एक्स आहे, इकडे जर आणलं तर प्लस दोन एक्स होईल, वजा आहे या बरोबरच्या इकडे आणलं तर वजाचं प्लस होते आणि हा एक्स जशाला तसं. ठीक आहे, आणि एकशे ऐंशीला एकशे ऐंशी, दोन एक्स अधिक एक्स म्हणजे किती होईल, तीन एक्स बरोबर एकशे ऐंशी. या तीनने एकशे ऐंशीला भाग द्यायचं. मग मी या ठिकाणी एक्स बरोबर एकशे ऐंशी भागिले तीन लिहिणार. या तीन एकशे ऐंशीला भाग जाईल. ठीक आहे, भागाकार करू. एक्स बरोबर तीन एक तीन, तीन सख अठरा, हा शून्य कॅन्सल करून या ठिकाणी आलं कोणाचं माप, त्या कोणाचं माप किती आलं साठ डिग्री. ओके, हे नव्वद वजा एक्स कसं आलं माहिती आहे सर्वांना? कोटिकोन, कोटिकोन आपण कशा पद्धतीने काढला आतापर्यंत? कोटिकोन काढलं नव्वद डिग्रीमधून थिटा वजा, ह्या थिटाचा आपण या ठिकाणी एक्स म्हटलं होतं, तर मग या ठिकाणी नव्वद वजा एक्स लिहिलं आपण. ओके, आता पुढचा प्रश्न चौथा बघा, एका कोनाचे माप त्याच्या पूरक कोनाच्या एकशे तीन पट आहे तर त्या कोनाचे माप किती? सेम प्रश्न आहे बघा. एका कोनाचे माप त्याच्या पूरक कोनाच्या पूरक कोनाच्या एक छेद तीन पट आहे तर त्या कोनाचे माप किती? ओके, सेम प्रश्न आहे. यापूर्वीच्या क्वेश्चनमध्ये कोटिकोन होता, आता पूरक कोन आहे, काही हरकत नाही. कोटिकोन नव्वद डिग्रीतून वजा करायचं, पूरक कोन एकशे ऐंशी डिग्रीतून. ठीक आहे, त्या कोनाचे माप किती, म्हणजे कोनाचं माप विचारलं तर कोनाचं माप माहित आहे आपल्याला? नाही. कोनाचे माप मग आपल्याला काय घ्यावं लागेल, एक्स घ्यावं लागेल. ठीक आहे, कन्सिडर केलं आपण. ठीक आहे, आता प्रश्नावरून मांडणी करायची. एका कोनाचे माप, तर त्या कोनाचं माप किती, एक्स म्हटलं. नंतर बघा त्याच्या पूरक कोनाच्या, पूरक कोन, पूरक कोन आला म्हणजे किती आलं, एकशे ऐंशी वजा हा कोन. ओके, ठीक आहे, किती पट आहे, एक छेद तीन पट आहे. किती पट, एक छेद तीन पट आहे या पूरक कोनाच्या. ठीक आहे, मग एका कोनाचे माप त्याच्या, म्हणजे या कोनाचे माप पूरक कोनाच्या काय असेल तर या ठिकाणी बरोबरचं साईन असेल. ठीक आहे, आता याला सॉल्व करायचं आहे, म्हणजे एक्सची किंमत म्हणजे कोणाचं माप. ठीक आहे, आता सॉल्व कशा पद्धतीने करणार बघा. या ठिकाणी मी याला लिहिणार एक्स बरोबर. आता बघा एक छेद तीननी या संख्येला आपल्याला भाग द्यावा लागेल. मग आता बघा शॉर्टकट तुम्हाला सांगणार मी. हा बघा, हा कंस जो आहे हा कंस या एकच्या गुणाकारामध्ये आहे की नाही, म्हणजे कसं आहे एक छेदामध्ये तीन गुणिले एकशे ऐंशी वजा एक्स, बरोबर की नाही.
हं, हं.
हा कुठे जाईल तर एकच्या गुणाकारामध्ये जाईल. मग याची मांडणी कशी होईल बघा, एक्स बरोबर एक गुणिले एकशे ऐंशी वजा एक्स भागिले तीन. ठीक आहे, आता पुढे बघा हा तीन याच्या छेदामध्ये काय नाही म्हणजे एक. आता आपल्याला करायचं तिरकस गुणाकार, हा तीनचा गुणाकार एक सोबत होईल, तीन एक्स झालं. ओके, किती झालं तीन एक्स बरोबर. हा एकचा गुणाकार या टर्म सोबत, या ठिकाणी लिहितो मी एकशे ऐंशी वजा एक्स. ठीक आहे, आता बघा हा एक्स आणि हा एक्स एका बाजूला घेऊन जाऊ आपण. आता या ठिकाणी तीन एक्स मी जशाला तसं लिहिलं, या एक्सला इकडे आणलं, वजा एक्स आहे इकडे येऊन अधिक एक्स होईल, बरोबर एकशे ऐंशीला एकशे ऐंशीच राहील. ठीक आहे, आता बघा तीन एक्स आणि एक्स किती होणार, चार एक्स बरोबर एकशे ऐंशी. ठीक आहे, चार एक्स बरोबर एकशे ऐंशी. आता पुढे काय करायचं बघा, या चारने एकशे ऐंशीला भाग द्यायचा म्हणजे एक्सची किंमत मिळेल, एक्स बरोबर एकशे ऐंशी भागिले चार. ठीक आहे, भागाकार करू या ठिकाणी, चारने एकशे ऐंशीला भाग देऊ, चार एक चार, चार चुक सोळा, उरले किती दोन, वीस झाले. पुन्हा भाग द्या, चार एक चार, चार पंच वीस, किती आलं पंचेचाळीस अंश, बरोबर की नाही. मग त्या कोणाचं माप म्हणजे एक्सची किंमत किती आली पंचेचाळीस, या ठिकाणी लिहू शकतो एक्स बरोबर पंचेचाळीस डिग्री. कोणाचं माप आलं, फक्त ही मांडणी व्यवस्थित करावी लागते, मग पुढे सॉल्व्ह करायला काही अवघड जात नाही. आता पुढचा प्रश्न काय आहे बघा, क्वेश्चन पाच नंबर देऊ आपण. एका कोनाच्या कोटी कोनाचे माप त्याच्या पूरक कोनाच्या पाच छेद तेवीस इतके आहे, तर त्या कोनाचे माप किती? सेम प्रश्न आहे बघा. एका कोनाच्या कोटी कोनाचे कोटी कोनाचे माप त्याच्या माप त्याच्या पूरक कोनाच्या पूरक कोनाच्या पाच छेद तेवीस इतके आहे, तर त्या कोनाचे माप किती? ओके, आता बघा सेम प्रश्न आहे. बघा त्या कोनाचे माप म्हटलं की काय मग एक्स कन्सिडर करावं लागेल, कोनाचे माप कोनाचे माप बरोबर एक्स घेऊ. ठीक आहे, आता प्रश्नामध्ये जा, एका कोनाच्या एका कोनाच्या म्हणजे तोच कोन जो आपल्याला कन्सिडर करायचा आहे एक्स, कोटी कोनाचे कोटी कोनाचे म्हणजे किती येईल नव्वद वजा एक्स, बरोबर की नाही. नव्वद कोटी कोन, त्यामधून हा कोन वजा केला एक्स. ठीक आहे, तर पूरक कोनाच्या काय म्हटलेलं आहे बघा, हा काय झाला कोटी कोन, हा काय झाला कोटी कोन. त्याच्यानंतर बघा कोणाच्या कोटी कोनाचे माप त्याच्या पूरक कोनाच्या, आता पूरक कोन या ठिकाणी लिहून घेऊ, पूरक कोन. ओके, ठीक आहे, आता पूरक कोन, पूरक कोन किती, एकशे ऐंशी अंशमधून एक्स वजा करावा लागेल हा कोन, बरोबर की नाही. एकशे ऐंशीमधून पूरक कोन एकशे ऐंशीमधून वजा करतो आपण. ठीक आहे, नंतर पुढे म्हटलेलं आहे पाच छेद तेवीस आहे, बरोबर की नाही. मग पूरक कोनाच्या पाच छेद तेवीस, तर या ठिकाणी पाच छेद तेवीस यायला पाहिजे की नाही, बरोबर. ठीक आहे, तर या सेंटरमध्ये बरोबरचं चिन्ह आलं. आता यालाच आपल्याला सॉल्व्ह करायचं आहे. ठीक आहे, या ठिकाणी लिहून घेतो मी, नव्वद वजा एक्स बरोबर, बघा यापूर्वीच्या प्रश्नामध्ये आपण एकच्या गुणाकारामध्ये हा घेतला होता, आता पाचच्या गुणाकारामध्ये हा अंक घेऊ आपण. ठीक आहे, लिहू पाच एकशे ऐंशी वजा एक्स छेदामध्ये तेवीस, हा तेवीस डायरेक्ट याच्या गुणाकारामध्ये जाईल, जाईल की नाही. ठीक आहे, तेवीस नव्वद वजा एक्स बरोबर पाच कंसामध्ये एकशे ऐंशी वजा एक्स. ठीक आहे, मांडणी कळाली. ठीक आहे, हा तेवीस छेदामध्ये आहे तर इकडे गुणाकारामध्ये जातो. ठीक आहे, आता बघा यांचा गुणाकार करावा लागेल. ठीक आहे, या तेवीसने या कंसाला गुणावं लागेल, पाचने या कंसाला गुणावं लागेल, बरोबर की नाही. ठीक आहे, चला गुणूनच घेऊ. तेवीसचा गुणाकार जर नव्वद सोबत केला तर किती येईल बघा, हा शून्य कट करून मी सुरुवातीला या ठिकाणी लिहून घेतो. आता नऊचा गुणाकार तेवीस सोबत करू आपण. नऊचा गुणाकार तीन सोबत केला, नऊ त्रिक सत्तावीसशे सात, हातचा दोन, नऊचा गुणाकार दोन सोबत केला, नऊ दोन्ही अठरा, अठरा दोन वीस, दोन हजार सत्तर वजा या तेवीसचा गुणाकार एक सोबतही करावा लागेल, हा वजाचा साईन वजा दिला तर किती येईल तेवीस एक्स बरोबर. सेम या ठिकाणी क्रिया केली तशीच या ठिकाणी करावं लागेल. पाचचा गुणाकार एकशे ऐंशी सोबत, नंतर वजाचं चिन्ह देऊन पाचचा गुणाकार एक सोबत. आता पण पाचचा गुणाकार एकशे ऐंशी सोबत करू. बघा हा शून्य कॅन्सल केला, मी खाली लिहून घेतलं. अठराचा गुणाकार पाच सोबत गेला, अठरा पंचे नव्वद, नऊशे आलं, वजाचं चिन्ह ॲज it is. आता एक्सचा गुणाकार पाच सोबत करावा लागेल, किती येईल पाच एक्स. एक्सची किंमत, एक्सची टर्म एका साईडला, अंक एका साईडला. आता बघा काय करायचं, बघा मी दोन हजार सत्तरमधून नऊशे वजा करेल, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची. हा प्लस आहे, इकडे येऊन मायनस होईल, वजा झालं, वजा पाचला मी जशाला तसं लिहितो. ठीक आहे, हा वजा तेवीस आहे, इकडे जाऊन अधिक तेवीस एक्स होईल. ठीक आहे, आता करायची वजाबाकी. बघा या दोघांची जर वजा केली मित्रांनो तर किती येते अकराशे सत्तर येते. ओके, किती येते अकराशे सत्तर. तेवीसमधून पाच वजा केला किती येईल अठरा एक्स. आता बघा हा मायनस कुठे गेला असं म्हणाल तुम्ही. आता मोठ्या संख्येतून लहान संख्या जर वजा केली तर मोठ्या संख्येचा साईन येतो. ठीक आहे, प्लस मायनसचा रूल तुम्हाला माहिती असेल. आता काय करायचं मग, आता पुढे काय करायचं, तर अकराशे सत्तरला अठराने भाग द्यायचं, तेव्हा आपल्याला त्या कोनाचं माप मिळते अकराशे सत्तर. ओके, अकराशे सत्तरला मी अठराने भाग देईल, इकडे भागाकारामध्ये एक्स लिहून घेतलं. ओके, आता अठराने जर भाग देता येत नसेल तर नऊने भाग द्या, भाग नऊने दिलं तर सहाने द्या, कोणत्याही संख्येने भाग दिला तरी चालेल. तर मित्रांनो यांना जर आपण भाग दिलं तर डायरेक्ट माझा आन्सर आलं होतं पासष्ट अंश, म्हणजे त्या कोनाचं माप मला किती मिळालं, त्या कोनाचे माप पासष्ट अंश. ओके, क्लिअर आहे? ठीक आहे. पुढचा प्रश्न बघा आता, क्वेश्चन नंबर सहावा. एका कोनाचे माप त्याच्या पूरक कोणा कोनाच्या मापाच्या एक छेद चार पट आहे, तर त्या कोनाच्या कोटी कोनाचे माप किती? ओके, काही हरकत नाही. काय आहे, एका कोनाचे माप त्याच्या पूरक कोनाच्या पूरक कोनाच्या मापाच्या एक छेद चार पट आहे, तर त्या कोनाच्या कोटी कोनाचे माप किती? प्रश्न जर समजला मित्रांनो तर सॉल्व करायला काहीच अवघड जात नाही. ओके, प्रश्न समजणंच महत्त्वाचं आहे. आता बघा, तर त्या कोनाचे माप किती, मग मी या ठिकाणी लिहून घेतो. कोनाचे माप माहिती नाही तर एक्सच घ्यावं लागेल. कोनाचे माप सपोज एक्स घेतले. ओके, प्रश्नामध्ये आता एका कोनाचे माप, एका कोनाचे माप किती घेतलेलं आहे एक्स, त्याच्या पूरक कोनाच्या पूरक कोन, पूरक कोनाला म्हणजे किती, एकशे ऐंशी वजा एक्स, हा एक्स वजा करावा लागेल, हा अँगल आपल्याला एकशे ऐंशी मधून वजा करावा लागेल. पूरक कोनाच्या मापाच्या एक छेद चार पट आहे, म्हणजे याचा एक छेद चार पट आहे. ओके, तर या ठिकाणी बरोबरचं चिन्ह येईल, तेव्हा आपल्याला काय मिळेल, कोनाचं माप मिळेल, त्या कोनाचं माप मिळेल. ओके, आता सॉल्व करायचं बघा, या ठिकाणी मी एक्सला एक्स लिहितो, हा एक याच्या गुणाकारामध्ये आहे म्हणजे डायरेक्ट किती येईल, एकशे ऐंशी वजा एक्स छेदामध्ये किती, चार. ओके, या अंशाचा गुणाकार याच्यासोबत होतो डायरेक्ट. ओके, आता हे चार इकडे जाऊन गुणाकारामध्ये येईल, चार एक्स बरोबर एकशे ऐंशी वजा एक्स. ओके, आता बघा एक्स एक्सची टर्म एका साईडला घेऊ आपण. ओके, चार एक्सला चार एक्स लिहिलं, हा एक्स इकडे येऊन काय प्लस एक्स होईल. ओके, बरोबर एकशे ऐंशीला एकशे ऐंशी, चार एक्स अधिक एक्स किती पाच एक्स, बेरीज झाली त्यांची एकशे ऐंशी आलं. ठीक आहे, आता करायचं भागाकाराची क्रिया. ठीक आहे, या पाचने एकशे ऐंशीला भाग द्यायचा, मग एक्स बरोबर एकशे ऐंशी भागिले पाच. ओके, आता बघा भागाकार करू आपण, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा, उरले किती अठरामधून पंधरा गेले तर तीन, तीस झाले, पुन्हा पाचने भाग, पाच एक पाच, पाच सक तीस, छत्तीस अंश. त्या कोणाचं माप किती आलं छत्तीस. मग हा आलं का आन्सर आपलं? आलं का नाही. प्रश्नामध्ये लक्ष द्या, प्रश्नामध्ये काय विचारलं त्यावरती लक्ष द्या. बघा, तर त्या कोणाच्या म्हणजे या कोणाच्या कोटी कोणाचे माप किती, या कोणाच्या कोटी कोणाचे माप किती विचारलं काय मित्रांनो? कोटी कोणाचं माप विचारलंय, कोटी कोणाचं माप विचारलंय. मग आपल्याला माहिती आहे कोटी कोण किती, नव्वद डिग्रीतून आपण वजा करतो, नव्वद डिग्रीतून त्या कोणाचं माप वजा करतो, मग त्या कोणाचं माप किती काढलं आपण छत्तीस. मग या नव्वद मधून छत्तीस वजा करावं लागेल तेव्हा कोटी कोण मिळेल आपल्याला. नव्वद मधून छत्तीस वजा केले तर किती येईल चोपन्न. आत्ता आला आपल्या प्रश्नाचा फायनल आन्सर. तर त्या कोटी कोणाचं माप किती, कोटी कोणाचं माप किती असेल तर चोपन्न अंश असेल. ओके, हे आपल्या प्रश्नाचा फायनल आन्सर. ठीक आहे.